शासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांनी जो भिक्खू संघावर, बौद्धांवरती अन्याय केला त्यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई व्हावी, त्यांना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी, तसेच विहारावर, भिक्षूंवर जे समाजकंटक रोष ठेवून आहे, विहाराला, समाजाला लक्ष्य करून त्यांना हानी पोहोचवण्याचं कार्य करत आहे, त्यांना तिथं प्रतिबंध घालावा, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि आमचा विहार अन्य मंदिर, विहार, मस्जिद या दर्जामध्ये ठेवून जेव्हा सगळ्यांचे अतिक्रमण हटवले जातील तेव्हा आमचे हटवावे. तर ह्या प्रमुख तीन मागण्या शासना दरबारी माझ्या होत्या, त्या शासनाने लिखित स्वरूपामध्ये मान्य केलेल्या आहेत. विशेष म्हणजे जे समाजकंटक आहेत त्यांच्यावर आम्ही प्रतिबंधनात्मक कारवाई करू असं मला लिखित दिलेलं आहे आणि सोबतच ज्या योग्य कारवाई करायची आहे तसे निर्देश दिलेले आहेत, तसं आम्ही कारवाई करतो आहे असं मला लेखी दिलेलं आहे. शासनाने दिलेला शब्द हा त्यांनी पाळावा आणि ते पाळतील या आशेने मी आज मायबाप भिक्खू संघ, ज्येष्ठ भिक्षू बोधिपालो महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यासमक्ष, उपासकांसमक्ष मी हे उपोषण सोडलेलं आहे. परंतु शासनाने आपली भूमिका बदलवली किंवा तिथं फाटे फोडण्याचा प्रयत्न केला, मी कुठल्याही परिस्थितीमध्ये असो, कारण की आज ते माझ्या शरीराला जी हानी झाली आहे, माझी किडनी आहे, लिव्हर आहे, तर मला माहीत नाही, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते कळणार आहे की माझ्या शरीराला किती डॅमेज झालेलं आहे. गेल्या दहा दिवसापासून मी अन्न त्यागलेलं होतं. तर जशी अवस्था असेल त्या अवस्थेमध्ये मी पुन्हा शासनाच्या विरोधामध्ये कुठलं लेटर न देता, कुठलं पत्रव्यवहार न करता, हेच माझं पत्रव्यवहार असणार आहे. हे हाच माझा संदेश असणार आहे शासनाला. मी परत उपोषणाला बसेल किंवा अन्य जे मला शासनाला माझं म्हणणं सांगण्यासाठी मी लोकशाही पद्धतीने शांततेने मी माझं आंदोलन जे आहे ते चालू ठेवणार आहे. कारण फक्त तुम्ही पेपर काळा करायचे आणि त्यावर कारवाई नाही करायची असं जर तुमची मनीषा असेल तर माझा जीव गेलेला चालेल. कारण की भिक्षू म्हणून भिक्षू हा जीव जो आहे हा सन्मानाचा जीव आहे. सन्मानाने भिक्षू जगत असतो आणि भिक्षूंना जर सन्मान नसेल समाजामध्ये आणि भिक्षूंच्या प्रतिमेला प्रतिभेला जर कुठं उपर पोहोचत असेल तर अन्यही भिक्षूंच्या वतीने समाजामध्ये शासनामध्ये हा एक सगळ्यांसाठी बोध असावा यासाठी मी मी माझी लढाई शास शासनाविरुद्ध म्हणा किंवा जे दोषी आहेत त्यांच्या विरुद्ध लोकशाही पद्धतीने शांततेने मी करत आहे.